पण माझं एकच मत आहे की एखाद्या मोठ्या नेत्याला एवढा दिवस बिना पदाचं ठेवणं हे कुठेही सत्तेत असणाऱ्या लोकांना शोभत नव्हतं. पण फक्त राजकीय फायदा व्हावा यामुळे हे निर्णय घेतला का असा प्रश्न आपल्याला सगळ्यांना पडतो. या रोहित पवारला मागे सुद्धा जर जावं लागलं तरी चालेल, पण आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन मान सन्मान रोहित पवारला नाही मिळाला तरी आमच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना मिळावा एवढीच माझी इच्छा. बरंच पुलाखालून पाणी गेलेलं आहे, आता अंदाज आलेला आहे. आता खऱ्या अर्थाने जे लोक राहिली त्यांना विश्वासात घेऊनच आपल्याला लढावं लागेल.
दादा, आम्ही सुरुवात करू का तुम्ही?
तुम्ही सुरू करा.
कालच खरं तर ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे मोठ्या प्रमाणात आरोप झाले त्या छगन भुजबळांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात घेतलं गेलेलं पाहायला मिळालं. कशा पाहताय आपण या मंत्रिमंडळाच्या?
लोकल बॉडी इलेक्शन हे पुढच्या चार ते पाच महिन्यामध्ये लागतील. खरं तर छगन भुजबळ साहेब मोठे नेते आहेत, ओबीसी समाजाचे अतिशय मोठे नेते या राज्यातले आहेत. सुरुवातीलाच त्यांना पद खऱ्या अर्थाने द्यायला पाहिजे होतं, पण मग भाजपने नाकार दिला होता, त्याच्यामुळे असू शकतं का काय असेल, त्यांना त्यावेळेस ते पद मिळालं नाही. आता महानगरपालिका, जिल्हा परिषद याचे इलेक्शन लागतील आणि त्या इलेक्शनवर कुठेही प्रभाव पडू नये म्हणून कदाचित भुजबळ साहेबांना त्या ठिकाणी संधी दिली जात असेल. पण माझं एकच मत आहे की एखाद्या मोठ्या नेत्याला एवढा दिवस बिना पदाचं ठेवणं हे कुठेही सत्तेत असणाऱ्या लोकांना शोभत नव्हतं. पण फक्त राजकीय फायदा व्हावा यामुळे हे निर्णय घेतला का असा प्रश्न आपल्याला सगळ्यांना पडतो. पण भाजपने ज्या ज्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, खरे खोटे त्यांनाच त्या ठिकाणी माहिती, नाही तर आरोपाचा फायदा घेऊन सत्तेत ते सर्वजण आले होते. मग आता अचानक काय झालं, का हा बदल घडला? कारण तुम्ही जर बघितलं असेल तर सोशल मीडियावर एक फोटो होता, काही भाजपचे नेते बसले होते आणि त्यांच्याबरोबर इतरही पक्षाचे नेते इतके जास्त होते आणि त्यांच्यावर सगळ्यांवर आरोप हा सत्तेतल्या लोकांनी नाही तर भाजपच्या नेत्यांनी केला होता आणि आज त्यांच्याबरोबर जाऊन बसले. त्यामुळे विरोध हा फक्त लोकांकडनं होतोय असं नाही, पण भाजपचे अनेक आमदार हे नाराज आहेत, भाजपचे अनेक कार्यकर्ते आणि सोशल मीडियाचे जे प्रमुख नेते आहेत, जे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतात बी जे पीच्या बाजूने, ते सुद्धा नाराज आहेत, ते सुद्धा या विषयाच्या विरोधात तिथे लिहित आहेत.
भाजपचे सर्व प्रामाणिक लोक तीस तीस चाळीस चाळीस वर्ष संघटनेसाठी आणि पार्टीसाठी ज्यांनी काम केलं ते मात्र घरी बसलेत आणि जे इतर दुसऱ्या पक्षातून येतात त्यांना तिथं संधी दिली जाते. पण हा त्यांचा अंतर्गत विषय, सरकार त्यांचा आहे, सरकार काय त्यांच्या बाबतीत करतं हा त्यांचा त्यांचा तिथं विषय आहे. एवढंच या ठिकाणी मला नमूद करूसं वाटतं.
प्रणिताताई असं म्हणाल्या होत्या की who is Rohit Pawar, Rohit Pawar कोण आहेत मला माहित नाही. आता त्यांना परिचय झालाय का त्यांचा?
नाही नाही who is Rohit Pawar? Rohit Pawar अजून सुद्धा साधा कार्यकर्ता आहे. हे बघा, मी फक्त आमदार आहे, लोकांनी मला ते पद त्या ठिकाणी दिलेलं आहे.
परिचय झालाय.
मी पक्षाचा कुठेही पदाधिकारी नाही. लोकसभेमध्ये जिथं कुठं माझी जरूरत होती तिथं मी गेलो, प्रचार केला, सभा घेतल्या. काँग्रेसच्या नेत्यांसाठी सुद्धा सभा घेतल्या, शिवसेनेच्या नेत्यांसाठी सुद्धा घेतल्या, आमच्या पदाधिकाऱ्यांसाठी सुद्धा आम्ही घेतल्या. आमदारकीला माझ्या मतदारसंघाकडे लक्ष न देता मी अनेक ठिकाणी मित्रपक्षाच्या सभेसाठी त्या ठिकाणी गेलो आहे. त्यामुळे रोहित पवार हा पूर्वी कार्यकर्ता होता, आताही कार्यकर्ता आहे. पदाधिकारी नसताना सुद्धा फक्त हे आमचे कार्यकर्ते पदाधिकारी प्रामाणिकपणे विचारासाठी लढत आहेत. त्यामुळे या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे हा कार्यकर्ता भक्कमपणे आहे. त्यामुळे रोहित पवार कोण हे लोकांना माहिती आहे, महाराष्ट्राला त्या ठिकाणी माहिती आहे. त्यामुळे कधीकधी भावनेच्या भरामध्ये एखादं स्टेटमेंट हे एखाद्या नेत्याकडनं व्यक्तीकडनं बोलून जातं, त्यामुळे त्या स्टेटमेंटकडे त्या स्टेटमेंटला धरून द्वेष मनामध्ये ठेवणारा हा कार्यकर्ता नाही. आमच्या कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी, आमच्या विचाराला, महाविकास आघाडीच्या विचाराला इथं न्याय देण्यासाठी, सत्ता आणण्यासाठी या रोहित पवारला मागे सुद्धा जर जावं लागलं तरी चालेल, पण आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन मान सन्मान रोहित पवारला नाही मिळाला तरी आमच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना मिळावा एवढीच माझी इच्छा.
आंतरराष्ट्रीय पातळीवरती जाणार आहे. संजय राऊतांनी त्याच्यावरती टीका केली होती बारातून. पवार साहेबांनी खरं तर त्यांना सल्ला दिला होता की स्थानिक राजकारण जे ते आंतरराष्ट्रीय पातळीवरती आणू नये. संजय राऊतांनी पुन्हा एकदा त्याला आता काउंटर उत्तर दिलं. त्यांचं असं म्हणणं आहे की पवार साहेबांनी अमित शहांचा राजीनामा मागितला पाहिजे, त्यानंतर मला सल्ला दिला पाहिजे.
आता शेवटी संजय राऊत साहेब त्यांच्या लेवलवर बोलत असतात. अनुभवाच्या बाबतीत बोलायचं झालं, प्रशासन जर कुणी जास्त वेळ जास्त काळ हे चालवलंय हा जर प्रश्न तुम्ही आज केला, कोणालाही केला, तर सामान्य लोकांपासून मोठ्या नेत्यांपर्यंत सत्तेत असलेले असतील नाहीतर विरोधात असलेले असतील, सगळे एकच नाव पुढं करतील, ते म्हणजे आदरणीय पवारसाहेब. पवारसाहेब स्वतः डिफेन्स मिनिस्टर राहिलेले आहेत. डिफेन्स काय असतो, डिफेन्स मिनिस्ट्रीमध्ये काय गोष्टी होतात, सरकार कसं चालतं हे पवारसाहेबांना स्वतःकडे ते पद असल्यामुळे ते माहिती होतं आणि पवारसाहेब त्या हेतूतून तिथं त्यांनी स्टेटमेंट केलं असेल. त्यामुळे पवारसाहेबांचं स्टेटमेंट हे अनुभवातून आहे आणि संजय राऊत साहेबांचं जे स्टेटमेंट आहे ते वातावरण बघून आहे, नाहीतर लोकांमध्ये काय चर्चा आहे त्याच्यावर आहे. त्यामुळे पवार साहेबांबद्दल बोलायचं झालं ते देशाबद्दल नाहीतर एखाद्या सामाजिक कामाबद्दल कधी राजकारण तिथं खेळ करत नाही, खेळ खेळाबद्दल सुद्धा ते करत नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की पवार साहेबांचं स्टेटमेंट हे थोडं प्रगल्भ आहे, अनुभवी नेत्याचं स्टेटमेंट आहे आणि राऊत साहेबांचं जे स्टेटमेंट आहे ते आजचं वातावरण आणि जे काही कुरघोड्या भाजपकडनं केल्या जातील त्याच्यावर चिडून ते कदाचित स्टेटमेंट असावं असं.
संख्या कमी झाली, ताकद घटली आणि दुसरीकडं आपल्या विधिमंडळात तर बऱ्याच मोठ्या प्रमाणात लोक तिकडे जात आहेत. तर ह्या पार्श्वभूमीवर विशेषतः आगामी स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या पार्श्वभूमीवर पक्षाची बांधणी ही होणं अपेक्षित होतं, ती होत नाही आणि केवळ राष्ट्रवादीचाच मुद्दा नाही, काँग्रेसचा आहे आणि शिवसेना ठाकरे गटाचा आहे. म्हणजे एकूणच तुमच्या महाविकास आघाडीचा मुद्दा आहे, हा फार कमकुवत आहे, पक्ष बांधणी होत नाही, त्याच्याकडे काय लक्ष देत?
लोकात आम्ही आहोत, पण संघटनेच्या बाबतीत तुम्ही म्हणता तसं बरोबर आहे. ज्या पद्धतीचं काम गेल्या सहा सात महिन्यामध्ये करायला पाहिजे होतं ते केलं गेलं नाही. पण त्याचं दुसरं कारण असंही असू शकतं, कदाचित पवार साहेबांकडे पेशन्स जास्त असल्यामुळे पवार साहेबांचं मत एवढंच असावं की विधानसभेच्या वेळेस अनेक लोक आपल्याकडे आली, विधानसभा लढले, मग आज ते लोक आपल्याबरोबर राहतात का नाही राहत हे जर बघायचं असेल थोडा वेळ जाऊन द्यावा लागेल. तो आता वेळ जाऊन दिला, बरंच पुलाखालून पाणी गेलेलं आहे, आता अंदाज आलेला आहे. आता खऱ्या अर्थाने जे लोक राहिली त्यांना विश्वासात घेऊनच आपल्याला लढावं लागेल आणि तसं लढलं तरच पार्टी टिकेल. आणि मला विश्वास आहे की ही पार्टी शंभर टक्के टिकणार आणि लोकांच्या मनामध्ये रुजलेली पार्टी आहे. पैसा नसला तरी लोकहित, लोकमत, जनमत आपल्याबरोबर असल्यामुळे आणि प्रामाणिक कार्यकर्ते असल्यामुळे यश येत्या काळामध्ये लोकल बॉडी इलेक्शन असू द्या, नाहीतर उद्या येणाऱ्या तुम्ही खासदारकी घ्या नाही तर विधानसभा घ्या, त्याच्यामध्ये सुद्धा यश येईल असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. हुआ था और जो लोकसभा इलेक्शन हुआ था वहाँ पे बीजेपी के माध्यम से जातिवाद और धर्मवाद बहुत बड़े तरीके से उसका इस्तेमाल किया गया था और ये धर्मवाद और जातिवाद करने के लिए बहुत सारे ऐसा नेताओं को बीजेपी ने ताकत दी थी, वो खुद के पक्ष के भी थे और कुछ बाहर के पक्ष के थे और वहाँ पे उनके भाषण, उनका सभा ये भी वहाँ पे बहुत बड़े तरीके से वहाँ पे हुई थी. भुजबल साहब जब पवार साहब के साथ थे, जब महाविकास आघाड़ी के साथ थे, तब उन्होंने स्पेसिफिकली ये कहा था ओबीसी का जो आरक्षण है, जो लोकल बॉडी इलेक्शन में आ, उसमें प्रॉब्लम आया था, उसकी जिम्मेदारी पूर्ण जो थी वो बीजेपी की थी. बीजेपी का कार्यकर्ता कोर्ट में गया था, कोर्ट में जाने के कारण वहाँ पे उनको आरक्षण पे अड़चन आई थी, ये भुजबल साहब ने वहाँ पे कहा था. अभी भुजबल साहब पावर में है, भुजबल साहब उस साइड में गए, अभी उसके बारे में वो कुछ नहीं बोलते. लेकिन जब विधानसभा लोक विधा लोकसभा का इलेक्शन था तब भुजबल साहब के जो सभा थी वो बहुत बड़े तरीके की वहाँ पे की गई थी और वहाँ पे बहुत ज़्यादा आक्रामक भुजबल साहब बोलते थे. लेकिन सत्ता जब आई तब भुजबल साहब को छः महीने के लिए वहाँ पे कहाँ पे भी संधि दी गई थी, लेकिन अभी लोग जो लोकल बॉडी इलेक्शन है वापस होने वाले हैं, इसीलिए शायद उनको मंत्रिपद मिला, ऐसे हम सबको लगता है. तो जो बीजेपी है, बीजेपी के नेता है, वो नेताओं को सिर्फ जात और धर्म देख के वहाँ पे उनका इस्तेमाल करते हैं, वो बहुत दुर्दैवी गोष्ट है. और जब जातिवाद और धर्मवाद का इलेक्शन किया जाता है, राजनीति की जाती है, तब जो लोगों के रियल इश्यूज़ है, जो आ, नौकरी है या जो एजुकेशन है या किसानों के विषय है, महिलाओं के विषय है, वो साइड को रह जाते हैं. वो अभी अगर आप देखो तो छः महीने में वही होते हुए हम सबको दिखाई देता है.
दादा, आपण.